येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत भंडाऱ्याचे उधळण करीत हजारो भाविकांच्या साक्षीने बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम वणी येथील खंडेराव महाराज मंदिराच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. येथील श्री खंडेराव महाराज मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे, कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. श्री खंडेराव महाराज महामंदिरात चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सकाळी खंडेराव महाराजांना सायखेडा चांदोरी येथून आणलेल्या गोदावरीच्या पवित्र जलाने महाअभिषेक करण्यात आला. श्री खंडेराव महाराजांची प्रतिमा सुशोभित रथातून पारंपरिक वाद्याच्या गजरात भंडाऱ्याचे उधळण करीत गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. येथील खंडेराव भक्त पुंजाराम पानसरे यांनी सात दिवस घटस्थापना करून विजय मल्हारी मार्तंड पारायणाचे पठण केले. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास खंडेराव महाराज की जय असा जयघोष करीत भंडाऱ्याचे उधळण करीत बारा गाड्या ओढण्याचा सोहळा संपन्न केला. हा सोहळा बघण्यासाठी वणी आणि परिसरातून हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. गंगापूर येथील यशराज मल्हार जागरण गोंधळ पार्टी यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंदिर परिसरात यात्रेनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. खंडेराव महाराज प्रांगणास यात्रेचे स्वरूप आले होते. प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळ वणी आणि ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न केले. या निमित्ताने सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.